बळवंतराव आव्हाड जेष्ठ पत्रकार, आधी स्वीकृती महाराष्ट्र शासन कामगार नेते, असंघटित श्रमिक कामगार नागरिक सहकारी पतसंस्थेचे संस्थापक, कामगार संघटनेचे संस्थापक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा थोडक्यात वृत्तांत. 1962 साली ते 2025 पर्यंत केलेल्या कार्याचे आढावा व त्यांच्या वाढदिवसानिमित्त आवाज जनतेचा न्यूज मराठी चॅनल मित्र परिवाराच्या वतीने आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.
आपण विचारलेल्या प्रश्नानुसार मी साधारणतः या सामाजिक क्षेत्रात 1962पासून कार्यरत आहे आणि हे सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे, पुरोगामी चळवळीचं असल्यामुळे नेहमी चळवळीच्या माध्यमातून संघर्षामध्ये मी थांबलेलो आहे. हा संघर्ष करीत असताना मला सर्वसामान्य श्रमिक, कष्टकरी, कामगार, शेतकरी, शेतमजूर यांची प्रश्न कशी सोडावी, तर कम्युनिस्ट पार्टीच्या माध्यमातून ज्यावेळेस मी त्यांच्याबरोबर असायचो त्यावेळेस या प्रश्नाची मला जाण झाली आणि मी असलेल्या सगळ्या घटकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. 1962 ते 1970पर्यंत मी या चळवळीमध्ये सहभागी होतो. 1970 साली मी फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या ठिकाणी मी सर्व्हिसला लागलो आणि तिथे कामगार चळवळीचं नेतृत्व मी केलं, सहकाराचं नेतृत्व केलं आणि त्या ठिकाणी असलेल्या अन्यायाविरुद्ध लढा हा देत असताना अनेक वेळा माझ्यावर पोलीस केसेस झालेले आहे, माझ्या ट्रान्सफर झालेले आहे, मनमाड ते सोलापूर, मनमाड ते पुणा, आणि त्यासुद्धा मी डिफेन्स काउन्सिल म्हणून स्वतः लढलो आणि मी बॅक टू मनमाड आलेलो आहे. या सगळ्या संघर्षातून मला शिकायला मिळालं का जीवनामध्ये सर्वसामान्य माणसाला जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही खंबीर असलं पाहिजे, तुमचं नेतृत्व खंबीर पाहिजे आणि यामध्ये स्वतः सर्वात महत्त्वाची गोष्ट का तुमचा अभ्यास पाहिजे. मग तो अभ्यास हा IPCचा असावा, CRPCचा असावा, सहकार कायद्याचा असावा, ट्रेड युनियन्स ॲक्टचा असावा. ट्रेड युनियन्स ॲक्ट 1926, भारतीय दंडविधान कायदा 1860, सहकार कायदा 1960, या सर्व कायद्याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तरच आपण सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मी हे सर्व करीत असताना, संघर्ष करीत असताना ह्या सगळ्यामध्ये मी काही यशस्वी झालो, काही ठिकाणी यश मिळालं नाही. परंतु या सगळ्या गोष्टी करीत असताना या माध्यमातून मी कामगार संघटना स्थापन केली.
कामगार संघटना, असंघटित श्रमिक कामगार जनरल युनियन नावाची संघटना पूर्ण महाराष्ट्रभर स्थापन केली. म्हणजे मनमाड, मुंबई, पुणे, जालना, औरंगाबाद, नागपूर, वर्धा आणि दिल्लीपर्यंत तसेच पुण्यापर्यंत या संघटनेचं माध्यम, संघटनेचा अजेंडा तिथपर्यंत पोहोचला. ती सर्व सभासद माझी झाली आणि त्या सभासदाच्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून संघर्ष करून न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर असलेल्या कामगारांना पतसंस्थेची स्थापना करून त्यांना आर्थिक मदत मिळावी हा दृष्टिकोन समोर ठेवला. पण हे काम करीत असताना विरोधक हे फार मोठ्या प्रमाणात होते. विरोधक हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कुठल्याही गोष्टीला यश मिळवण्यासाठी संघर्षातून मला जावं लागलं. यश हे मिळालं, पण ते 2 दिवसांनी लेट मिळालं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण मी मागे बघितलं नाही. शिवाय मी या संघर्षामध्ये कुठलंही नेतृत्व मला नाही आहे, माझ्या मागे कोणत्याही पक्षाचं पक्षबळ पाठबळ नाही, तरी पण मी या सर्व संघर्षातून मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि आजही वयाच्या आज 77 वर्षामध्ये मी प्रवेश करीत आहे. आजही मी कामगारांसाठी, सामाजिक क्षेत्रासाठी, श्रमिक कष्टकरी कामगारांसाठी मी लढा देतो, लढा देत राहील. आणि या सर्व गोष्टी करण्यामागं उद्देश एकच आहे का तुम्ही या व्यवस्थेमध्ये जन्माला आलात तर तुमचं काम काय, कर्तव्य काय, हा महत्त्वाचा भाग आहे. लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला घटनेने अधिकार दिलेला आहे. हा अधिकार असा आहे, पण त्या अधिकाराचं आपलं मूलभूत हक्क आणि कर्तव्य काय हे आपण समाजाला जर दिलं तर या भूमीवर आपण जन्माला आलो ते ऋण फेडण्याचं काम आपल्या माध्यमातून होऊ शकतं असं मला पटलं, म्हणून मी आजपर्यंत इथपर्यंत आलो, काम केले आणि आजही आपल्या अजून सहकार्य असलं तर यापुढे जाण्याचा प्रयत्न करेन. या कामगारांसाठी मनमाडमध्ये रामविलास पासवानसारख्या रेल्वे मंत्र्यांचा नागरिक सत्कार घेऊन आमच्या ऑफिसमध्ये आलेले, नागरिक सत्कार हा रेल्वे स्टेशनमध्ये घेतलेला आहे. अरुणभाई गुजराती विधान परिषदेचे अध्यक्ष ते पण या ठिकाणी आमच्या ऑफिसला येऊन भेट दिलेली आहे. त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री हे सुद्धा येऊन गेलेले आहे. हरिभाऊ महाले, अनेक मान्यवर व्यक्तींनी या माझ्या कार्याचं कौतुक केलेले आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने मला गुणवंत पुरस्कार हा दिलेला आहे. त्यानंतर मला व्यसनमुक्तीचा पुरस्कार मिळालेला आहे. ग. दि. आंबेकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मला जीवनगौरव पुरस्कार मिळाले आहे. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे. नांदगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी करत असताना सगळे पुरस्कार वगैरे हे जे मिळालेले आहे तर हे माझ्या कामाची पावती समजून मी तिला ती एक एनर्जी माझी. पुरस्कार दिला म्हणजे माझी एनर्जी आहे. आजही मी त्या एनर्जीतून हे जीवन दृष्टिकोन आणि जगण्याचा दृष्टिकोन जो आहे तो पाहण्याचा आणि चालण्याचा, त्यामुळे माझ्या एनर्जीला वाव मिळते आणि मी स्वतः त्या कामाला वाहून घेतो. हीच माझं हे कार्य आहे.